कोणतीही यात्रा, जत्रा किंवा मिरवणूक असेल तर हल्ली हमखास डॉल्बी असतो. कानठळ्या बसवणाऱ्या डॉल्बीमुळे मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम होतो हे माहीत असूनही डॉल्बीचा अट्टहास केला जातो. सध्या Kolhapur जिल्ह्यामध्ये यात्रा जत्रांचा हंगाम सुरू आहे. बहुतेक सर्वच गावात डॉल्बीवर तरुणाई धांगडधिंगा घालत असते. पण पन्हाळा तालुक्यातील तेलवे गावातील तरुणांनी डॉल्बी विरहित जत्रा साजरी केली. त्यातून या तरुणांनी एक नवा आदर्श घालून दिलाय.
पन्हाळा तालुक्यातील तेलवे गावची जत्रा नुकतीच पार पडली. पण या गावातील जत्रेसाठी डॉल्बी, बेंजो असा कसलाही तामझाम नव्हता. चक्क पारंपरिक पद्धतीनं बैलांची मिरवणूक काढण्यात आली आणि या मिरवणुकीला पारंपरिक हलगीची साथ होती. हल्ली यात्रा, जत्रा किंवा मिरवणूक म्हटलं की डॉल्बीसमोर अचकट विचकट नाचणारी तरुणाई दिसून येते. लाल डोळ्यांनी कर्णकर्कश डॉल्बी लावून नाचायचं म्हणजे यात्रा जत्रा पार पडली किंवा मिरवणूक निघाली अशी भावना सध्या दिसून येतेय. पण तेलवे गावातील तरुणाईनं डॉल्बीला फाटा दिला. गावच्या यात्रेमध्ये दुकानं, खेळणी, पाळणे अशा सर्व गोष्टी होत्या, पण या जत्रेमध्ये कुठंही डॉल्बी वाजली नाही. डॉल्बीमुक्त जत्रा साजरी करायची असा तेलवे गावातील तरुणांनी निर्धार केला आणि गावातील एकाही मंडळानं डॉल्बीचा अट्टाहास धरला नाही. काही मंडळांनी सुरुवातीला डॉल्बी लावण्यासाठी ऑपरेटरना ॲडव्हान्स दिला होता, पण गावाचं नाव जर उंचावायचं असेल तर विधायक कामासाठी आपणही सहभागी झालं पाहिजे असा विचार करून सर्वच मंडळांनी डॉल्बीमुक्त जत्रा पार पाडली. त्यामुळं पन्हाळा पोलीस ठाण्याच्या वतीनं तेलवे गावातील सर्व मंडळांचा सत्कार करण्यात आला. तेलवे गावानं डॉल्बीवर होणारा अनाठाई खर्च टाळला आणि एक आदर्श गाव बनण्याचा मान मिळवला आहे.
आणि या यात्रामध्ये चालू असताना डॉल्बीचा डॉल्बीचा वापर, नृत्यांगना नाचवण्या असे विविध कार्यक्रम चालू आहेत सगळीकडे. पण या सर्व डॉल्बीला फाटा देऊन आमच्या तेलवे गावातील सर्व ग्रामस्थांनी, सर्व तरुण मंडळांनी एक पारंपरिक परंपरा जपण्याचा प्रयत्न केला आहे. असाच हा प्रयत्न पन्हाळा तालुक्यात सर्व गावांनी करावा असा मी म्हणजे आमचा विचार आहे.
गेल्या काही वर्षात डॉल्बीचा अतिरेक होत असून त्यातून गंभीर प्रश्न निर्माण होत आहेत. पण तेलवे गावानं डॉल्बी किंवा बेंजो न वापरता साध्या आणि पारंपरिक पद्धतीनं मिरवणुका काढून यात्रेचा खरा आनंद काय असतो हे दाखवून दिलं. त्यातून तेलवे गावानं एक नवा आदर्श प्रस्थापित केलाय.
यात्रा जत्रा आमचा जत्रा सुरू झालेली आहेत. सध्या बघितलं तर अनेक ठिकाणी यात्रा सुरू असताना डॉल्बी लावणे, डॉल्बीच्या ठेक्यावरती नृत्य करणाऱ्या तरुणींना नाचवणे आणि अशा काही कर्कश आवाज अशामुळे काही ठिकाणच्या काही ठिकाणी वादही झालेले आहेत. याबाबत काही ठिकाणी पोलिसांच्या पोलीस स्टेशनमध्ये काही गुन्हे दाखल झालेले आहेत. पण पन्हाळा तालुक्यातील तेलवे गावाने मात्र कुठल्याही डॉल्बी न लावता अगदी पारंपरिक पद्धतीने बैलांची गाडी काढून हलगीच्या तालावरती बैलांची गाडी काढलेली आहेत आणि साध्या आणि पारंपरिक पद्धतीने यात्रा साजरी केलेली आहे आणि असाच आदर्श तालुक्यातील इतर गावांनी घेणे गरजेचे आहे. B न्यूजसाठी तेलवेहून किरण मस्कर.